नमस्कार. मीराने देविका आणि निरूपाच्या नाकावर टिचून सत्याला खूपच छान असं सरप्राईज दिलेलं असतं. सत्याची गाडी परत आणत मीराने सत्याला खूप छान सरप्राईज दिल्यानंतर तिला खूपच राग आलेला असतो. आजी मीराला म्हणत असते, मीरा अगं तू एवढी चिडली का आहेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, आज सगळ्या गोष्टींचा सोक्ष मोक्ष लावणार. ही मीरा आजपर्यंत शांत होती, पण तिच्या नवऱ्याच्या सुखाच्या आनंदात जर का कुणी मुद्दामून खोडा घालण्याचा प्रयत्न करत असेल तर मात्र ती त्याच्या नांग्या मी ठेचणारच. त्यांना माहिती नाही मी काय काय करू शकते माझ्या नवऱ्यासाठी. आज मात्र त्यांनी माझा अंत बघितला, अंत. आज मात्र माझ्यातली ती बायको जागी होणार जी तिच्या नवऱ्याच्या सुखासाठी काहीही करायला तयार होते. आज माझ्यासमोर कोणतंही नातं मला महत्त्वाचं नसणार. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, निरूपा, देविका आणि पंकज बोलत असतात, तेही हॉलमध्येच. देविका म्हणत असते, आई आई तुम्ही शांत व्हा, माझ्यावरती चिडलात मला समजतंय. तेवढ्यात लगेच निरूपा बोलते, अगं देविका किती मोठ्या फुशारक्या मारत होतीस, अगं कळतंय का तुला? सकाळी तर म्हटली होती त्या मीराच्या दागिन्यांची पिशवी पळवलीस आणि त्या ठिकाणी तू दगडांची पिशवी ठेवलीस. अगं कसं काय कसं काय बोल ना, फुशारक्या मारताना काहीच वाटलं नाही का देविका? तू फसवलंस आम्हाला. अगं तुझ्यावरती आम्ही विश्वास ठेवला आणि तू मात्र विश्वासघात केलास. देविका अगं तुला कळतंय का, तुझ्यामुळे त्या सत्याच्या त्या पनवतीच्या चेहऱ्यावरती हास्य उमटलंय, पुन्हा एकदा त्याचं लाईफ अगदी व्यवस्थित चालू झालंय, कळतंय का तुला? तेव्हा लगेच देविका म्हणते, आई अहो मला सुद्धा नाही कळत आहे हे सर्व कसं झालं ते. तेवढ्यात लगेच मीरा बोलते, मी सांगते ना देविका हे सर्व कसं झालं ते. तेवढ्यात सुधाकरराव, आजी, रवी, सत्या आणि रिया सुद्धा आलेले असतात. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, मीरा काय झालंय, तू जरा स्पष्टच बोलशील का? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बाबा आज तर मी स्पष्टच बोलणार आहे. आज मला कोणालाही काहीही दुखवायचं नाही, पण आज मात्र उत्तर मात्र चोख द्यायचं आहे. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा तू काय बोलतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका अगं दागिन्यांची पिशवी पळवलीस तरीसुद्धा दगडांची पिशवी हातात कशी काय, याचा विचार करत असशील ना? दगडांची पिशवी कुठे गेली याचा विचार करतेस का? थांब. आणि ती स्वतःच्या हातातील दगडाची पिशवी जोरात तिच्यावरती फेकते. तेव्हा लगेच मीरा बोलते, तोंडावर आपटलीस ना? तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, बघ बघ त्याच्यात दगड धोंडेच भरलेले आहेत, जसे तुझ्या डोक्यात आहेत ना तसे.
तेव्हा लगेच देविका म्हणते, मीरा तू माझ्याबद्दल असं काही बोलू शकत नाहीस. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही देविका, अगं तुझ्या डोक्यात दगड धोंडेच भरलेले आहेत, कारण तुझ्या डोक्यातून अशाच घाणेरड्या कल्पना बाहेर पडू शकतात. तू कधी दुसऱ्याचं चांगलं व्हावं असा विचारच करू शकत नाहीस. तेव्हा सुधाकरराव बोलतात, देविका देविका तू काय केलंयस? तेव्हा लगेच मीरा बोलते, मी सांगते ना बाबा, खरं तर यामध्ये बाईसाहेब आणि हा पंकज सुद्धा सामील होता. तेव्हा मात्र निरूपा बोलते, हे बघ ए डबल पनवती, उगाच मला यामध्ये सामील करू नकोस हा, काही बोलू नकोस, मी काही केलेलं नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, गप्प बसा हो, माझा तर तुमच्यावरती विश्वासच राहिलेला नाही, एक नंबरच्या खोटारड्या तुम्ही, खोटारड्या. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका मोठ्याने बोलते, मीरा जास्त शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, गप्प बसा, काय चाललंय? अरे हे घर आहे की मासळी बाजार, कळतंय का तुम्हाला? काय नुसतं भांडत असता? तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, बस झालं, आता मला काही बोलायचं नाही. खरं सांगायचं तर बाबा, मी यांच्यासाठी गाडी आणण्यासाठी जाणार होते आणि त्यासाठी स्वतःचं स्त्रीधन विकणार होते. मी तुमच्या कुणाकडे मागितले होते पैसे? नाही ना. काय ना बाईसाहेब, तुम्ही जरी यांच्या सख्या आई असलात ना तरीसुद्धा तुम्हाला त्यांच्या आनंदाची एवढी गरज वाटत नाही. प्रत्येक वेळेला त्यांच्या आनंदात खोडा घालण्याचा प्रयत्न करत असता. पण मी मात्र आता एकच गोष्ट सांगते, माझ्या नवऱ्याच्या वाटेला जायचं नाही देविका, नाहीतर तुझ्या आयुष्याची कशी वाट लावेन ना ते तुला माहितीच नाही. बाबा, ती सोन्याचे दागिने असलेली पिशवी देविकाने पळवली आणि देविकाने त्या ठिकाणी नेमकी दगड असलेली पिशवी ठेवली, पण त्याच वेळेला मी तिला बघितलं होतं आणि तेव्हाच खरं तर मला तिला रंगेहात पकडायचं होतं, पण नाही. तेव्हा मी ठरवलं की नाही, आता मला चांगलं काम करायचं आहे आणि त्यासाठी मला या बावळट मुलीच्या तोंडाला लागायचं नाही. आणि म्हणूनच मी तिच्या नकळत तिच्या बेडरूममधनं ती पिशवी पळवली आणि तिला सुद्धा कळलं नाही.
तेव्हा
लगेच देविका म्हणते, मीरा उगाच माझ्यावरती कसलेही आरोप करू नकोस. त्यावेळेला सुधाकरराव बोलतात, देविका, मीरा कधीच खोटं बोलत नाही देविका, मीरा कायम सत्यच बोलत असते. देविका, तुझं चुकलंय खरं तर आणि मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही. देविका, आता मला तुझ्याशी बोलायची इच्छा सुद्धा नाही आहे. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. देविका, एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका चिडलेली. त्यावेळेला लगेच देविका बोलते, पुरे, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. केलं मी हे सर्व, काय करणार आहात? तेव्हा लगेच सुधाकरराव म्हणतात, देविका अगं कधीतरी सुधार, अशी का वागतेस तू? देविका, खरं सांगायचं तर तू नेहमी मीराच्या वाटेला का जातेस? तेव्हा लगेच देविका म्हणते, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचाच नाही.
काही झालं तरीसुद्धा मला आता नीट काहीतरी विचार करायचा आहे आणि आता सगळंच संपलंय तर मी एकच गोष्ट सांगेन, बाबा तुम्ही नेहमीच मीराची बाजू घेता पण कधीतरी माझ्या बाजूने बोला. तेव्हा लगेच आजी बोलते, गप्प बस देविका, अगं तुझी लायकीच नाही आहे मुळात. खरं सांगायचं तर मीरा जे जे या घरासाठी करते ना ते तू करू शकतेस का? देविका अगं जरा विचार कर, तू कायम दुसऱ्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याची कामं करतेस. तुला नेहमी या निरूपाच्या नादाला लागायचं असतं. या निरूपाच्या पायावर नक्कीच पाय ठेवतेस. तेव्हा मात्र लगेच निरूपा बोलते, बस झाला सासूबाई, तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि हे सर्व करायला मी देविकाला सांगितलं नव्हतं, हे तिच्याच डोक्यातले विचार आहेत. तेव्हा लगेच देविका म्हणते, आई अहो असं काय करताय, आई अहो असं तुम्ही कसं काय बोलू शकता, जरा तरी विचार करा, अहो तुमच्यासाठीच तर मी हे सर्व केलं. तेव्हा मात्र मीरा मोठ्याने ओरडते, बाईसाहेब हे तुमच्याच सांगण्यावरून करण्यात आलंय, मला माहिती आहे. बाईसाहेब तुम्ही तुमचं तोंड बंदच ठेवलं तर बरं होईल. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, निरूपा मला तुझ्याकडून दुसरी कसलीच अपेक्षा नाही ग, पण प्लीज हे सर्व थांबव निरूपा, कारण तुझं हे जे चाललंय ना ते योग्य नाही. नेहमीच तू सत्याला आणि मीराला त्रास देत आलेस, त्यांच्या आयुष्यात ढवळाढवळ करत आलेस, त्यांचा आनंद तुला बघवत नाही, पण ती दोघं बिचारी पोरं या घरासाठी झटत असतात, या घरातल्या माणसांसाठी जे जे करता येईल ते करत असतात. हे घर खरं तर तू त्या सुजित कुमारकडे गहाण ठेवलंयस, पण हप्ते मात्र ही दोघं जणं फेडतायत. तेव्हा मात्र आजी बोलते, जाऊ देत ना, अरे त्या बाईशी बोलण्यात अर्थच नाहीये, ती बाई कधीच सुधारणारच नाही, मला हे माहीत कळून चुकलंय. तेव्हा मात्र निरूपा तिथून रागाने निघून जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने देविकाला चोख उत्तर देऊन योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.